आजोबा वाघ्या आणि शंकर, डोंगराच्या कुशीतील अश्रूंची कहाणी. डोंगराच्या कुशीत जिथे हिरवीगार वनराई आकाशाला गवसणी घालते आणि शांतता सर्वत्र नांदते, तिथे एक लहानसे कौलारू घरटे होते. या घरात राघोबा आजोबा आपल्या दोन जीवाभावाच्या सोबत्यांसोबत एका नितांत सुखी आणि समाधानी जगात रमले होते. त्यांचे हे सोबती म्हणजे शंकर नावाचा त्यांचा बलवान, शांत आणि प्रेमळ बैल आणि वाघ्या नावाचा त्यांचा निष्ठावान, हुशार आणि सदैव त्यांच्या डोळ्यातील भाव ओळखणारा कुत्रा. आजोबा राघोबा म्हणजे मातीशी नाळ जोडलेले साधेसुधे पण हृदयाने खूप मोठे असलेले सत्वगुणी माणूस. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक शांत स्मितहास्य खेळत असे आणि त्यांच्या डोळ्यात वात्सल्याचा सागर ओतप्रोत भरलेला असे. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य डोंगरच्या कठीण परिस्थितीतही प्रामाणिकपणे आणि कष्टाने जगले होते. त्यांना भौतिक सुखांची हाव नव्हती. त्यांचे खरे धन म्हणजे त्यांचे हे दोन निष्पाप मुके सोबती होते. शंकर आणि वाघ्यावर त्यांचे जीवापाड प्रेम होते आणि ते दोघेही आजोबांशिवाय एक क्षणभरही कल्पना करू शकत नव्हते. त्यांच्यातील प्रेम आणि आपुलकीची भावना इतकी अतूट होती की ती पाहणाऱ्याच्या डोळ्यातही नकळतपणे ओलावा निर्माण व्हावा. शंकर दिसायला एखाद्या पर्वतासारखा धिप्पाड आणि मजबूत होता, पण त्याचे हृदय एखाद्या नवजात बालकासारखे हळवे होते. त्याचे मोठे काळे डोळे शांत आणि प्रेमळ होते, ज्यात आजोबांसाठी निस्सीम आदर आणि स्नेह ओतप्रोत भरलेला असे. आजोबा त्याला केवळ एक बैल मानत नव्हते, तर ते त्याला आपल्या कुटुंबाचा सदस्य मानत होते. आपल्या मुलाप्रमाणे त्याची काळजी घ्यायचे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ते त्याच्या खाण्यापिण्याची, आरोग्याची पूर्ण काळजी घ्यायचे. त्याला वेळेवर चारापाणी द्यायचे, त्याच्या बलदंड अंगावरून हळुवारपणे हात फिरवायचे. शंकर ही आजोबांच्या स्पर्शाला प्रतिसाद द्यायचा, आपले मोठे डोके त्यांच्या खांद्यावर टेकून आपले मूक प्रेम व्यक्त करायचा. शेतात नांगर चालवताना असो की डोंगरच्या वाटेवरून गाडी ओढताना शंकर कधीही थकला नाही, कधीही त्याने आपल्या मालकाला त्रास दिला नाही. त्याला जणू आजोबांच्या डोळ्यातली भाषा कळायची आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाचा तो मान ठेवायचा. आणि वाघ्या, तो तर आजोबांचा केवळ एक पाळीव प्राणी नव्हता. तो त्यांचा जिवलग मित्र, त्यांचा विश्वासू साथीदार आणि त्यांच्या घराचा निष्ठावान पहारेकरी होता. काळ्याभोर रंगाचा, चपळ आणि अत्यंत हुशार असलेला वाघ्या नेहमी आजोबांच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी तत्पर असे. त्याची तीक्ष्ण नजर परिसरातील प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवून असे आणि त्याचे कान नेहमी सतर्क असत. आजोबा जिथे जातील तिथे वाघ्या त्यांच्या मागून सावलीसारखा फिरकायचा. दिवसा शेतात आजोबांच्या कामात मदत करायचा, जणू काही त्याला शेतीतील कामांचीही जाण होती, आणि रात्री तो त्यांच्या लहानशा घराचे आणि गोठ्याचे निष्ठावान पहारेकरी बनून उभा राहायचा. कोणाचीही हिंमत नव्हती की आजोबांच्या घराच्या आसपास फिरकावे, कारण वाघ्याची ती भेदक डरकाळी ऐकली की वाईटांचीही पाचावर धारण बसे. वाघ्या फक्त एक कुत्रा नव्हता, तो आजोबांच्या एकाकी जीवनातील आधार होता, त्यांच्या भावनांचा मूक साक्षीदार होता. आजोबांच्या त्या साध्या घरात प्रेम, आपुलकी आणि समाधानाचे एक अद्भुत वातावरण नेहमी नांदत असे. सकाळी सूर्योदयापूर्वी आजोबा उठायचे आणि सर्वात आधी शंकर आणि वाघ्याला त्यांच्या प्रेमळ नावाने हाक मारायचे. शंकर आपल्या मधुर हमरण्याने प्रतिसाद द्यायचा आणि वाघ्या आपली शेपटी जोरजोरात हलवत आजोबांच्या पायाजवळ लोळायचा.
जणू काही तो आपल्या मालकाला दिवसभराच्या कामासाठी शुभेच्छा देत आहे. मग तिघेही मिळून दिवसाच्या कामाला सुरुवात करायचे. आजोबा शेतात नांगरणी करायचे, शंकर त्यांची मदत करायचा आणि वाघ्या शेताच्या बांधावर इकडे तिकडे फिरून लक्ष ठेवायचा, जणू काही तो त्यांच्या कामावर देखरेख करत आहे. दुपारच्या जेवणानंतर थोडा वेळ विश्रांती घ्यायचे आणि पुन्हा कामाला लागायचे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी तिघेही थकून घरी परत यायचे आणि एकत्र बसून जेवायचे. त्यांच्यात कोणतीही बोलकी भाषा नव्हती, पण त्यांच्या डोळ्यातून आणि हावभावातून ते एकमेकांशी संवाद साधायचे, एकमेकांचे दुःख आणि आनंद वाटून घ्यायचे. त्यांच्यातील हा मूक संवाद अनेकदा बोलक्या शब्दांपेक्षाही अधिक अर्थपूर्ण आणि हृदयस्पर्शी असे. डोंगराच्या कुशीत अनेक रहस्य दडलेली होती. जुन्या लोकांच्या कहाण्यांमधून त्या रहस्यांची झलक कधीतरी ऐकायला मिळत असे. कोणी म्हणायचे की या डोंगरात गुप्त धन दडलेले आहे, तर कोणी म्हणायचे की इथे प्राचीन देवीचा वास आहे. अनेकजण त्या रहस्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत, पण त्यांना कधीही यश आले नाही. मात्र आजोबांनी कधीही या गोष्टींवर विश्वास ठेवला नाही आणि ना कधी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यांचे खरे धन म्हणजे शंकर आणि वाघ्या आणि त्यांची खरी श्रद्धा म्हणजे त्यांची निष्ठा, प्रामाणिकपणा आणि कष्टाळू स्वभाव. ते आपल्या कामात आणि आपल्या प्राण्यांच्या सेवेतच धन्यता मानत होते. त्यांना डोंगराच्या शांत आणि सुंदर वातावरणात एक अद्भुत आनंद मिळत असे, जो कोणत्याही भौतिक सुखापेक्षा खूप मोठा होता. एक दिवस नेहमीप्रमाणे आजोबा शंकरला घेऊन शेतात नांगरणी करत होते आणि वाघ्या शेताच्या बांधावर पहारा देत होता. दुपारच्या रखरखत्या उन्हात जेव्हा सर्वत्र शांतता पसरली होती, तेव्हा अचानक वाघ्या जोरजोरात भुंकू लागला. त्याच्या भुंकण्यात नेहमीच्या भुंकण्यापेक्षा एक वेगळीच भीती आणि काहीतरी अनिष्ट घडल्याची तीव्र जाणीव होती. आजोबांना काहीतरी गडबड आहे हे लगेच जाणवले. त्यांनी शंकरला थांबवले आणि ते वाघ्याच्या दिशेने धावले. वाघ्या एका विशिष्ट ठिकाणी थांबून जमिनीकडे बघत होता आणि त्याच्या गळ्यातून खोल, काळजाचा थरकाप उडवणारा गुरगुरण्याचा आवाज येत होता. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची भीती आणि डेस्परेशन दिसत होती. आजोबांनी जवळ जाऊन पाहिले तर त्यांना आश्चर्याचा आणि भयाचा एक मोठा धक्का बसला. जमिनीवर एका लहान मुलाचे पाय दिसत होते, जे मातीखाली पूर्णपणे दबले होते. आजोबांचे हृदय क्षणभर थांबले. त्यांना काही सुचेनासे झाले. त्यांनी क्षणभरही विचार न करता लगेच कुदळ घेतली आणि थरथरत्या हातांनी माती बाजूला करायला सुरुवात केली. वाघ्याही त्यांना मदत करत आपल्या पंजांनी माती खणायला लागला. त्याच्या डोळ्यात मुलासाठीची काळजी स्पष्ट दिसत होती. काही मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांनी एका लहान निष्पाप मुलाला मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर काढले. मुलगा बेशुद्ध होता आणि त्याचे लहानसे शरीर मातीने आणि घामाने ओतप्रोत भरलेले होते. त्याच्या नाजूक अंगावर ओरखड्यांच्या आणि मार लागल्याच्या अनेक वेदनादायी निशाण्या होत्या. त्याचे ओठ पांढरे फिकट पडले होते आणि त्याचा श्वास रोखला गेला होता. आजोबांनी त्या निष्प्राण देहाला आपल्या मजबूत हातांनी हळूवारपणे उचलून घेतले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. वाघ्या त्यांच्या पायाजवळ विव्हळत होता आणि शंकर आपल्या मालकाची आणि त्या मुलाची अवस्था पाहून व्याकुळ झाला होता. आजोबांनी धावत पळत आपल्या झोपडीकडे प्रस्थान केले. वाघ्या त्यांच्यापुढे धावत होता आणि शंकर हळूहळू त्यांच्या मागे येत होता. त्याच्या डोळ्यातही काळजी आणि दुःख स्पष्ट दिसत होते. घरी पोचल्यावर आजोबांनी मुलाला हळूवारपणे जमिनीवर ठेवले आणि त्याला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करू लागले. त्यांनी त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले, आणि त्याचे हातपाय चोळू लागले. वाघ्या त्याच्याजवळ शांतपणे बसून त्याला चाटत होता, जणू काही तो त्याला धीर देत आहे. काही मिनिटांच्या प्रयत्नानंतर मुलाच्या डोळ्यातून हळूच पाणी आले आणि त्याने कण्हण्याचा आवाज काढला. आजोबांच्या जीवात जीव आला. त्यांनी त्याला हळुवारपणे उचलून आपल्या कुशीत घेतले आणि त्याच्या डोक्यावरून हळुवारपणे हात फिरवला. त्यांनी त्याला गरम दूध पाजले आणि आपल्या हाताने घास भरवून त्याला खायला दिले. वाघ्या त्याच्याजवळ शांतपणे बसून त्याला धीर देत होता आणि शंकर दाराजवळ उभा राहून शांतपणे त्यांच्याकडे बघत होता. जणू काही त्यालाही त्या मुलाची काळजी वाटत होती आणि त्याच्या ठीक होण्याची तो प्रार्थना करत होता. मुलाच्या चेहऱ्यावरची भीती हळूहळू कमी झाली आणि त्याला आजोबांच्या आणि त्यांच्या प्राण्यांच्या प्रेमळ सानिध्यात सुरक्षित वाटू लागले. दुसऱ्या दिवशी मुलाचे भयभीत आणि व्याकुळ झालेले आई वडील त्याला शोधत आजोबांच्या झोपडीपर्यंत पोहोचले. आपल्या हरवलेल्या लाडक्या मुलाला सुखरूप आणि हसताना बघून त्यांना गहिवरून आले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि त्यांनी धावत जाऊन आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली. त्यांनी आजोबांच्या पाया पडून त्यांचे आणि त्यांच्या दोन्ही निष्ठावान प्राण्यांचे हजारो वेळा आभार मानले. ते म्हणाले की जर वाघ्याने वेळीच मदत केली नसती तर आज त्यांच्या मुलाचे काय झाले असते याची कल्पनाही करणे शक्य नाही. त्यांनी आजोबांना खूप सारे पैसे देऊ केले, पण आजोबांनी ते नम्रपणे नाकारले. ते म्हणाले की त्यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता केवळ माणुसकीच्या नात्याने आणि एका असहाय जीवाची मदत करणे आपले कर्तव्य समजून हे कार्य केले आहे. त्या दिवसापासून डोंगराच्या कुशीत आजोबा, शंकर आणि वाघ यांच्या निस्वार्थ मैत्रीची आणि त्यांच्या प्रामाणिकपणाची हृदयस्पर्शी कथा दूरदूरपर्यंत पसरली. लोकांनी जाणले की खरी दौलत पैशांमध्ये नाही, तर प्रेमळ माणसे आणि निष्ठावान प्राण्यांच्या सहवासात असते. वाघ्याने दाखवलेल्या सतर्कतेने आणि शंकरच्या शांत, प्रेमळ उपस्थितीने एका निष्पाप मुलाचे प्राण वाचवले होते. त्यांच्या या महान कृतीने संपूर्ण परिसरात एक सकारात्मक आणि करुणामय ऊर्जा निर्माण झाली होती. पण या हृदयस्पर्शी कथेला आणखी एक अनपेक्षित आणि चमत्कारी वळण होते. ज्या धोकादायक खड्ड्यात तो लहान मुलगा पडला होता, त्या खड्ड्याच्या अगदी जवळच आजोबांना एक जुनी, धूळ भरलेली लाकडी पेटी सापडली. ती पेटी उघडल्यावर त्यांना आतमध्ये काही जुनी, मौल्यवान नाणी, तेजस्वी रत्ने आणि सोने चांदीचे पुरातन दागिने मिळाले. आजोबांसाठी हे सर्व अनपेक्षित आणि पूर्णपणे आश्चर्यकारक होते. त्यांनी कधीही धनाचा लोभ धरला नव्हता. त्यांना जे काही मिळाले होते ते त्या निष्पाप मुलाच्या जीवामुळे आणि वाघ्याच्या सतर्कतेमुळे मिळाले होते, असे त्यांना मनोमन वाटले. आजोबांनी त्या अनमोल धनाचा उपयोग स्वतःच्या सुखासाठी किंवा ऐशोआरामासाठी न करता त्या गरीब मुलाच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या गरजू कुटुंबाच्या मदतीसाठी केला. त्यांनी स्वतःसाठी त्यातला एक रुपयाही घेतला नाही. त्यांचे म्हणणे होते की हे धन त्या मुलाच्या नशिबाने आले आहे आणि ते त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या कल्याणासाठीच असले पाहिजे. त्यांच्या या निस्वार्थ आणि उदात्त वृत्तीमुळे डोंगरातील लोकांच्या मनात त्यांच्याबद्दलचा आदर आणि प्रेम आणखी वाढले. या अद्भुत आणि भावूक घटनेनंतर आजोबांची आणि त्यांच्या प्राण्यांची महती आणखी वाढली. लोक त्यांना आदराने आणि कौतुकाने बघू लागले. शंकर आणि वाघ्या हे केवळ पाळीव प्राणी नव्हते, तर ते देवदूतांसारखे होते, ज्यांनी एका निरागस जीवाचे प्राण वाचवले होते आणि एका गरीब कुटुंबाला आधार दिला होता. त्यांची ही कथा परिसरातील लोकांसाठी एक प्रेरणास्रोत बनली. त्यांच्यातील निस्वार्थ प्रेम आणि आपुलकीची भावना पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले.
आजही डोंगराच्या कुशीत आजोबांची ती छोटीशी झोपडी उभी आहे. शंकर आता वृद्ध झाला आहे, पण त्याचे डोळे आजही तेवढेच प्रेमळ आणि शांत आहेत. वाघ्याची चाल मंदावली आहे, पण त्याची निष्ठा आणि आज्ञाधारकपणा आजही कायम आहे. आणि आजोबा, त्यांचे केस पांढरे झाले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या आहेत, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान आणि त्यांच्या डोळ्यातली करुणा आजही तशीच आहे, किंबहुना ती अधिकच वाढली आहे. ते आजही त्याच साधेपणाने आणि निस्वार्थ प्रेमाने आपले जीवन जगत आहेत, शंकर आणि वाघ्याची काळजी घेत आहेत आणि त्यांच्या सोबतीत डोंगराच्या शांत वातावरणाचा आनंद घेत आहेत. त्या तिघांची मैत्री एका अद्भुत आणि हृदयस्पर्शी चमत्कारासारखी होती. दोन मुक्या जनावरांनी आणि एका साध्या निस्वार्थ माणसाने मिळून दाखवून दिले की प्रेम, निष्ठा आणि प्रामाणिकपणा यांच्यापुढे कोणतीही अडचण मोठी नसते आणि याच गुणांमुळे जीवनात खरी श्रीमंती आणि आनंद मिळवता येतो. त्यांची ही कथा ऐकणाऱ्या आणि वाचणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात नकळतपणे ओलावा निर्माण होतो, कारण ती कथा आहे एका निस्वार्थ मैत्रीची, एका प्रामाणिक आणि समाधानी जीवनाची आणि डोंगराच्या कुशीत दडलेल्या एका अनमोल रहस्याची. ते रहस्य म्हणजे प्रेम आणि करुणेची असीम ताकद, जी कोणत्याही संकटावर मात करू शकते आणि जीवनाला एक नवा अर्थ देऊ शकते. आजोबा, शंकर आणि वाघ्याची ही कहाणी पिढ्यानपिढ्या लोकांच्या मनात घर करून राहील. ती नेहमीच हे शिकवण देत राहील की माणसाने केवळ माणसांवरच नव्हे, तर आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक जीवजंतूवर प्रेम करावे आणि त्यांच्याप्रती नेहमी कृतज्ञ राहावे, कारण कधीकधी याच मुक्या आणि निष्पाप जीवांमध्ये देवत्व वास करत असते आणि ते आपल्या जीवनात अनपेक्षितपणे आनंद आणि मदत घेऊन येतात. त्यांची ही कथा केवळ एक बोधकथा नाही, तर ती जीवनातील खरं सौंदर्य आणि मूल्यांची जाणीव करून देणारी एक प्रेरणादायी आणि अश्रूंची कहाणी आहे. कथेचा बोध. या हृदयस्पर्शी आणि भावनात्मक कथेतून आपल्याला अनेक महत्त्वपूर्ण बोध मिळतात. निस्वार्थ प्रेम आणि अतूट मैत्री. आजोबांचे शंकर आणि वाघ्यावर असलेले निस्वार्थ प्रेम आणि त्यांची अतूट मैत्री हे दर्शवते की प्रेम आणि मैत्रीची भावना कोणत्याही स्वार्थापेक्षा मोठी असते आणि ती माणसांनाच नव्हे, तर प्राण्यांनाही एकमेकांशी घट्ट बांधू शकते. निष्ठा आणि प्रामाणिकपणाची शक्ती. वाघ्याची आपल्या मालकाप्रती असलेली निष्ठा आणि आजोबांचा प्रामाणिकपणा यांमुळे एका असहाय मुलाचे प्राण वाचले आणि त्यांना अनपेक्षितपणे मदत मिळाली. हे दर्शवते की निष्ठा आणि प्रामाणिकपणा हे केवळ नैतिक गुणधर्म नाहीत, तर ते जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याची शक्ती ठेवतात. माणूसकी आणि करुणेचा ओलावा. आजोबांनी कोणताही विचार न करता एका संकटात सापडलेल्या मुलाची मदत केली, हे त्यांच्यातील निस्वार्थ माणूसकी आणि करुणेची भावना दर्शवते. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे आणि त्यांना मदत करणे हेच खरे मानवी कर्तव्य आहे. मुक्या प्राण्यांची संवेदनशीलता. या कथेत वाघ्याने दाखवलेली सतर्कता, त्याची मुलासाठीची काळजी आणि त्याची भावनिक ओढ प्राण्यांच्या बुद्धिमत्तेची आणि त्यांच्यातील खोल संवेदनशीलताची साक्ष देतात. प्राण्यांना कमी लेखू नये, त्यांच्यातही भावना आणि प्रेमळ हृदय असते. खरी श्रीमंती. आजोबांनी मिळालेल्या अनमोल धनाचा उपयोग स्वतःच्या वैयक्तिक सुखासाठी न करता एका गरजू कुटुंबाच्या मदतीसाठी केला. यातून हे शिकायला मिळते की जीवनातील खरी श्रीमंती भौतिक संपत्तीत नाही, तर दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यात आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यात आहे. निसर्गाचे महत्त्व आणि साधे जीवन.
आजोबांचे डोंगराच्या शांत वातावरणातील साधे जीवन हे दर्शवते की निसर्गाच्या सान्निध्यात राहिल्याने माणसाला आंतरिक शांती आणि समाधान मिळते आणि साधे जीवन जगण्यातच खरा आनंद दडलेला असतो. कृतज्ञतेची भावना. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की आपल्या जीवनात जे कोणी आपल्याला मदत करतात, मग ते माणसे असोत वा प्राणी, त्यांच्याप्रती नेहमी कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्यांच्या उपकारांची जाणीव ठेवावी. अखेरीस आजोबा, शंकर आणि वाघ्याची ही हृदयद्रावक आणि प्रेरणादायी कथा आपल्याला प्रेम, निष्ठा, प्रामाणिकपणा, माणूसकी, करुणा आणि कृतज्ञता यांसारख्या उदात्त मानवी मूल्यांचे महत्त्व अत्यंत प्रभावीपणे पटवून देते आणि हे शिकवते की जीवनातील खरा आनंद आणि समाधान दुसऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यात आणि निस्वार्थपणे प्रेम करण्यातच आहे.